गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये अवैधपणे भारतात वास्तव्याला असलेल्या नऊ बांगलादेशींना बेड्या ठोकण्यात आल्यात. अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अंबरनाथ पश्चिमेच्या सर्वोदय नगर परिसरातील सृष्टी हिल सोसायटीत मागील चार वर्षांपासून हे बा नऊ बांगलादेशी अवैधपणे वास्तव्याला होते. याबाबतची माहिती अंबरनाथ पश्चिम पोली पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राजेश गज्जल यांना मिळताच त्यांनी कारवाईचे आदेश देत या नऊ बांगलादेशींना बेड्या ठोकल्या. यामध्ये पाच पुरुष आणि चार महिलांचा समावेश असून त्यांच्या मोबाईलमध्ये सापडलेल्या कागदपत्रांवरून ते बांगलादेशी नागरिक असल्याचं सिद्ध झालंय. दरम्यान चार वर्षांपासून हे घुसखोर अंबरनाथमध्ये अवैधपणे वास्तव्याला असतानाही अंबरनाथ पोलिसांना मात्र त्यांची माहिती कशी नव्हती असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय.
अ, काल म, गोपनीय सूत्रांमार्फत आम्हाला अशी माहिती आली होती की काही बांगलादेशी अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या अंतर्गत म, निवास करून राहत आहेत. त्या अनुषंगाने खात्री केल्यानंतर अंबरनाथ पोलीस स्टेशन अंतर्गत अ, नऊ बांगलादेशी नागरिकांवरती आम्ही कारवाई केलेली आहे. त्यामध्ये अ, आज रोजी अ, त्यांना अ, अटक करून अ, मान्य न्यायालयासमोर त्यांना अ, पुढील पी सी आर आणि या गोष्टीसाठी अ, हजर करणार आहोत. अ, त्यात ते अ, बांगलादेशी नागरिक आपल्याकडं अ, कधी आले, त्यांचा इतर काही हेतू होता का आणि सध्या अ, त्यांना अ, इथे वास्तव्य करण्यासाठी कोणी मदत केलेली आहे का, या अनुषंगाने पूर्ण तपास जो आहे तो अ, अंबरनाथ पश्चिम अ, पोलीस स्टेशनचे अधिकारी अ, करत आहेत.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.